आपल्या घरामध्ये, आपल्या गावात आलेली आहे. शेगावी गेल्यानंतर आपल्या सगळ्यांची एक मनोमन इच्छा असते की महाराजांच्या सेवेची संधी आपल्याला उपलब्ध व्हावी. महाराजांची सेवा मंदिराच्या कुठल्याही कोपऱ्यात, कोणत्याही परिसरात करण्याची संधी मिळाली तर त्यासाठी आपण स्वतःला भाग्यवान समजतो. आजपासून ती संधी आपल्या प्रत्येकाला मिळणार आहे. आज महाराज आपल्या इथं आलेले आहेत. फार सुंदर अभंग महाराजांनी घेतला, देवघरा आले. तर आपल्या सगळ्यांना आजपासून महाराजांच्या मंदिराची, मंदिर परिसराची आणि महाराजांची मनोमन सेवा करण्याची संधी आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मिळणार आहे आणि आपल्या पुढच्या पिढ्यांवरही त्यामधून संस्कार होणार आहेत. आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय कुलकर्णी सर, पप्पू दादा, महाराजांचे निस्सीम भक्त, अतिशय लढीवाळ अशा वाणीमधून आपल्याला आता मार्गदर्शन करणार आहेत. मी आदरणीय पप्पू दादांना अशी विनंती करतो की त्यांनी आपल्या मधुर आणि अशा रसाळ वाणीमधून आम्हाला एक वर्षा ऋतूचा आनंद द्यावा.